आली रे आली, आपली ट्रेन आली. चला एकदम एकदम पुढे चला, एकदम पुढे चला. आणि सक्सेसफुल आहे, म्हणजे वंदे भारत ट्रेन सक्सेसफुल झाली एकदम, पण छान आहे आणि ट्रेनचा सर्व्हिस पण चांगली आहे एकदम एकदम. हे बघा train double two double two three जाताना सी टेन सी इलेव्हन मध्ये आपण होतो. गोदावरी नदीचं संगम इकडे आहे, त्यानंतर गोदावरी नदीचा उगम इकडे होतो त्र्यंबकेश्वरला. इकडचे फूड खूप फेमस आहे. नाशिकमध्ये आलो तर ह्या गोष्टी आम्ही ट्राय करणार आहोत. तर नाशिकमध्ये सकाळ सकाळ नऊ वाजता स्वागत आहे. <laughs> नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही चाललोय नाशिकला आणि प्रवास असणार आहे. आम्ही आता सकाळच्या वेळेस चाललो इथून ठाण्याला. ठाण्यावरून आमची ट्रेन आहे वंदे भारत ट्रेन, ज्या ट्रेन आम्ही शिर्डीला गेलो होतो तर तीच ट्रेन आहे. सहा एकावन्नचं टायमिंग आहे ठाण्यामध्ये. तर इकडे सगळेजण खुश आहेत. <laughs> आज ट्रिप आम्ही चाललोय नाशिकला बऱ्याच दिवसानंतर नाशिकची ट्रिप आणि दोन दिवसांना सुट्टी आहे, तर म्हटलं जाऊया आणि तिकडचं जरा एक्सप्लोर करू आणि नंतर मग काय जायला मिळणार नाही कारण आपण बिझी राहणार नंतर पुढे पण. तर तुम्हाला नाशिकमध्ये दोन दिवस आम्ही येतो तर तिकडे काही ना काहीतरी बघायला मिळणार आहे. पण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रवास बघायला मिळेल वंदे भारत ट्रेनचा. तर हा प्रवास कसा असणार आहे, कारण मला वाटतं दीड दोन वर्षानंतर आम्ही पुन्हा एकदा त्या ट्रेनचा प्रवास करणार आहोत. आणि त्या साईडला आम्ही आता नागपूरला जाऊन आलो, पण मुलं त्यावेळेस नव्हती, तर यावेळेस म्हटलं यांना सोबत घेऊन जाऊ आणि मस्त जरा फिरूया. तर चला जाऊया. गणपती बाप्पा, मंगलमूर्ती. इकडे आमची बॅग एक आहे आणि बाकीच्या छोट्या साईड बॅग घेतल्यात. चला जाऊया. चलो पण चला फटाफट आपल्याला इथून आता टॅक्सी पकडायची आहे आणि नंतर इथून panvel स्टेशनवरून आम्हाला जायचं आहे ठाण्याला. आता वाजले सकाळचे किती वाजले बघा, पाच दहा झालेत. panvel स्टेशनला पोहोचलोय. आमची पाच एकवीसची ट्रेन सुटली. एक बॅग राहिली होती माझी साईड बॅग घरी, त्याच्यामुळे परत जायला लागला, नाही तर ती भेटली असती. आणि आता आम्ही पाच चव्वेचाळीसची ट्रेन आहे पुढची, ती कट टू कट पोहोचणार आहे, म्हणजे सहा अडतीसला पोहोचेल आणि आमची सहा एकावन्नला ट्रेन आहे ठाण्यावरून. पहिलीच ट्रिप आहे या ट्रेनची. ट्रेन सुटली फायनली टायमात. आता इथला आमचा एक तासाचा प्रवास असणार आहे ठाण्याचा. सकाळच्या वेळेस ट्रेनमध्ये गर्दी कमी असते, पण नंतर पुढे पुढे पूर्ण पॅक होईल गाडी. पण लोकलचा प्रवास, मुंबई लोकल. तुला झोप येत होती ना? नाही पोहोचले ठाण्यामध्ये आणि सकाळची गर्दी. तेजस एक्सप्रेस लागले इकडे ठाण्यामध्ये, त्याच्यानंतर लागेल आपली ट्रेन. सहा एक्केचाळीस झालेत. एक दहा मिनिटं जरी लेट झालं असतं ना तरी गडबड झाली असती. कोहली झोप काढली ना? हे ही चालली आपल्याकडे कोकणात गाडी चालली तेजस एक्सप्रेस.
बघितलं किती सुसाट गेली प्रज्ञ, हे किती स्पीड मध्ये गेली बघितली का? वंदे भारत ट्रेन आता येते आपली.
Is arriving shortly. Sainagar Shirdi Vande Bharat Express is arriving shortly on platform number five.
आली रे आली आपली ट्रेन आली. पाच मिनिटं लेट आहे फक्त. अंतर कव्हर करतात. Double two double two three ट्रेनचा नंबर आहे. सी इलेव्हन मध्ये आपला कोच आहे. चला जाऊया. सावकाश सावकाश चल, सावकाश चल, आरामात चल. अरे नाही तिकडे त्या साईडला आहे, तिकडे एकदम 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 पुढे चला, एकदम पुढे चला. चला एकदम एकदम कोपऱ्यातली सीट आहे वाटतं आपले. हो, वंदे भारत ट्रेनमध्ये आमचे सीट मिळाले आणि ठाण्यावरून निघताना. आणि आमचे सीट बघा अशा इकडे, आम्हाला वाटतं त्या साईडला असतील, या साईडला आहे. तर तुझी तिकडे बसणार. हा, आता एकदम मस्त दोन तासाचा प्रवास आहे आम्हाला इथून. आता प्रवास सुरू झाला आपला इथून. ट्रेनमध्ये बसलो की टेन्शन नाही एकदा.
Chhatrapati Shivaji Maharaj terminus, Sainagar Shirdi Vande Bharat express मध्ये ठाणे स्टेशनवर चढणाऱ्या सर्व प्रवाशांचे स्वागत करते. भारतीय रेल छत्रपती शिवाजी महाराज
एक नाश्ता त्यांना द्यायचा, एक नाश्ता आपण घ्यायचा. ट्रेनमध्ये तुम्हाला सगळं मिळतं, नाश्ता पाणी वगैरे. चारो आहे मारे, हा चारो. आम्ही दोन इकडे ना काय होतं त्याला, नाश्ता मी ऑर्डर केले, म्हणजे तिकीट काढतानाच बुक केलेत आम्ही ते.
काय मग, चहा पिणार की बिस्किट खाणार?
हा ते
चाय पण बिस्किट पण.
दोन्ही पण खाणार. कसं वाटतंय तुला ट्रेन मध्ये?
आम्ही ते बॅग देतो वरती. आणायचं नाही काय ट्रेनमधून?
मस्त वाटतंय.
पकड जरा, पकड जरा.
बघ तिकडे डोंगर बघ, मोठे मोठे.
वा वा भारी ना, काय सीन आहे ना पाहिजे, भारी ना. त्या ट्रेनने किती पण लांबचा प्रवास केला तरी काय वाटणार नाही. हा
ट्रेनमध्ये धूम्रपान करणे हा दंडनीय गुन्हा आहे.
सगळं ऍड करायचं. कशी झाले सांग आता.
गरम आहे.
टी सी येऊन चेक करतात कंपल्सरी सगळे पॅसेंजरचे तिकीट वगैरे. आणि या ट्रेनमध्ये एक पोलीस कॉन्स्टेबल पण असतात यामध्ये. आणि सक्सेसफुल आहे, म्हणजे वंदे भारत ट्रेन सक्सेसफुल झाली एकदम. रिस्पॉन्स छान आहे आणि ट्रेनचा सर्व्हिस पण चांगली आहे एकदम एकदम. आजूबाजूला सगळे आता मुंबई लोकलचे स्टेशन सोडत सोडत आम्ही चाललोय. आता कोपर गेला, कल्याण नेक्स्ट स्टॉप असणार आहे. आणि या ट्रेनचे स्टॉप तीन चारच आहेत फक्त. इथून कल्याण, कल्याण नंतर डायरेक्ट मला वाटतं नाशिक, नाशिक नंतर डायरेक्ट मग पुढे शिर्डी. प्रज्ञूचे काही ना काहीतरी इरमार सुरूच आहेत. हा प्रज्ञू, प्रज्ञूचे काहीतरी इरमार सुरूच आहेत, शोधला जातो काही ना काहीतरी. आपण इकडे गेलेलो माहिती तुला साई तीर्थ मध्ये, आठवतं तुला? विसरला तो. कल्याण सोडतोय आम्ही आणि आता जे काही पॅसेंजर चढलेत आता पुढेच आमचा स्टॉपच नाही, डायरेक्ट कल इथून नाशिक. मुलं एन्जॉय करतायत कम्फर्टेबल. ह्या टायमाला प्रज्ञूची सीट काढले, कारण प्रज्ञूला आता पाच वर्ष कंप्लीट झालेत आणि लहान मुलांना तुम्हाला जर सीट हवी असेल तर तुम्हाला बुकिंग तर पाहिजेच. आणि आजकाल तिकीट लागतं, आता पाच वर्ष झाले त्याला कंपल्सरी तिकीट लागणार सगळ्या ठिकाणी. प्रज्ञू सगळ्या ठिकाणी तिकीट लागणार आता, एस टी वगैरे सगळीकडे. <laughs> आता मोठा झाला तो. हा बरं आहे ना, कम्फर्टेबल आता. तर पूर्वी आम्ही जेवढे पण प्रवास करीत ना, प्रज्ञू लहान होता, लहानपणापासून तुम्ही त्याच्या व्हिडिओ बघितले असतील, मांडी होते घेऊन प्रवास करायचो इकडे तिकडे. पण आता त्याला कंपल्सरी सीट लागते. आणि या साईडला बघा, कल्याण सोडल्यावर दिसते नजारे. पुढे पण खूप छान छान नजारे बघायला मिळणार आहेत आपल्याला कसारा घाटामध्ये.
प्रवाशांनी जेवणाची सेवा निवडली आहे त्यांना थोड्या वेळात नाश्ता दिला जाईल.
नाश्ता दिया जाएगा, सँडविच खाल खाएगा. आम्ही वडापाव, वडापाव नाही म्हणत बाबा, वडापाव इथे वडापाव नाही, sandwich.
The passengers traveling up to
हे झोपा काढतो तिकडे. प्रवास म्हटला की मस्त कम्फर्टेबल आणि आरामात एन्जॉय करत प्रवास करायचा कधी. हा एन्जॉय करतो प्रज्ञ, एन्जॉय करतो प्रवास. हा प्रज्ञ बघ शेती आहे तिकडे. यांचं पूर्ण कॅटरिंगचं सामान असतं इकडे. हे कोच आहे तसे, ऑलमोस्ट कोच सेम असतात.
train में धूम्रपान न करें. ट्रेन में धूम्रपान करना दंडनीय अपराध है.
इकडे जरा पण तुम्हाला गॅप दिसणार नाही. हे बघा आता नाश्ता बनतो इकडे. तिकडचे पण कोच सेम आहेत, डायरेक्शन त्या साईडला आहे, म्हणजे आम्ही जिकडे चाललो तिकडे काही कोच असे त्या साईडचे, Seat ह्या साईडला काही असतात.
Do not smoke in the train. Smoking in the train is a punishable offence.
वातावरण मस्त वाटतंय बाहेरचं, सकाळ सकाळचे कोवळी कोवळ्या किरण आणि वातावरण मस्त वाटतंय, प्रसन्न एकदम. बाहेरचा नजारा पण बघायला मस्त वाटतंय.
तुम्हाला याच्या अगोदर पण वंदे भारत या ट्रेनचा मी प्रवास दाखवलाय शिर्डीपर्यंत आणि आम्ही गेलेलो, खूप मस्त वाटलं. दोन दिवसच गेलेलो. आमचे हे दोन दिवसाचे ट्रिप असतात, पण आम्ही दोन दिवसात खूप मजा करतो. जसं आता हे नाशिकचा प्लॅन आहे, जास्त काय मोठा प्लॅन करून जात नाही आम्ही. काय आम्ही तिकडे हॉटेल पण बुक नाही केले. जाणार तिकडे, बघणार, हॉटेल बुक करणार, नंतर आजूबाजूचे काही ठिकाण आहेत जे फेमस ठिकाण आहेत किंवा काय ते एक्सप्लोअर करणार. तुमच्यापर्यंत ते व्हिडिओ घेऊन येऊ. मागच्या वेळेस वर्षाने मी गेलेलो नागपूरमध्ये, तेव्हा पण आम्ही काही दोन दिवसात जे काही करता येईल ते केलं. एक चार पाच तरी व्हिडिओ बनले आमचे आणि चांगला वाटला. अं, असं नाही की एकदम फेमस ठिकाणालाच गेला पाहिजे, पण तिथल्या काही गोष्टी आहेत ज्या आपण अनुभवतो प्रवासात, नवीन गोष्टी समजतात, त्या तुमच्यापर्यंत जस्ट घेऊन येत असतो आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून. तोच आपण अं, प्रयत्न करतोय. आणि आपले प्रवासाचे व्हिडिओ तुम्ही बघत असतात, गावाकडचे एस टीचे प्रवास, ट्रेनचे प्रवास. आज वंदे भारत ट्रेनचा प्रवास करतोय. अनुभव खूप छान आहे. थोडं सकाळची धावपळ झाली, पण अं, असं वाटलं ट्रेन जर लेट झाली तर आमची ट्रेन मिस होईल आणि मग पुढचं काय सगळी गोंधळ असतो सगळा, तुम्हाला माहिती आहे. पण अं, आम्ही वेळेत आलो, ट्रेन वेळेत पोचली आणि आता प्रवास सुरू आहे. इकडे नाश्ता, हे प्रिपरेशन सगळं बनत असतं. प्रत्येक कोचसाठी ना एक अटेंडर दिलेला असतो. जस्ट दाबायचं आणि बोलायचं. इम्पॉर्टंट असेल तर. मागच्या वेळेस बोललेलं एसी कमी करा, यावेळेस ते असं काही नाही आहे. इकडे बघा, प्रत्येक डब्यामध्ये असे कॅमेरे पण आहेत दरवाजाच्या बाजूला, एंट्री करताना चार चार बाजूला. आता मी इकडे शूट करतोय ना, हे पण कोण ना कोणतरी बघत असणार आहे. अटेंडरला बसायला जागा इकडे आणि इथे ऑटोमॅटिक गेल्यानंतर दरवाजा उघडतो बघ कसं, तुम्हाला दाखवतो. इथे मध्ये एरवी ट्रेनला गॅप असतो, तर हे पण एकदम चांगलं केलं इथे. परंतु त्या वरच्या सेन्सरमध्ये येत नाही म्हणून उघडत नाही बघा. मी सेन्सरमध्ये गेलो ना की उघडणार आहे बघा, ऑटोमॅटिक उघडला. हम्म तुझी छोटी हाईट आहे ना, म्हणून तू नाही उघडणार तुझ्या. हे बघ, इथून सेन्सर असतो इथे. घाट सेक्शन सुरू झालाय आता. कसारा घाट पूर्ण आता चढणीचा पूर्ण आहे. ट्रेन अशी थोडी वाटते वर चढते अशी. प्रयत्न आपण घाटातून चाललो तर बोगदा लागेल बघ. बघितलं तू बोगदा कसं आहे? पूर्ण आतमध्ये काळोख. तोपर्यंत इकडे नाश्ता पण आलाय, त्याच्यामध्ये आहे उपमा. प्रांजू नाही उठत.
प्रांजू ना उठत.
पुरी वेगळीच आहे, वड्यांसाठी आहे ना. खाऊन बघतो. हा घाट लागला इथे, दरी आहे पूर्ण. ते सोप असणार. हे तुम्हाला सगळं मिळतं तेव्हा दही पण मिळतं. आणि इकडे नाश्त्यासोबत तुम्हाला परत चहा आणि कॉफीचा ऑप्शन असतो.
प्रांजू दीदी उठली आता.
बोगद्यामधून बाहेर पडलो बा. कसारा घाट. हा हे बघ खाली बघ प्रत्न, किती खोल दरी आहे. हे बघ अरे ना कसारा घाट बघ, पूर्ण घाट सेक्शन दिसतंय. घाटच्या बाजूलाच आपली ट्रेन चालली. हा खाली तर खोल आहे बघ किती. चला इगतपुरी आला. कसारा घाट चढलो की इगतपुरी लागतो. इगतपुरीला स्टॉप तर नाही आहे, पण ट्रेन एकदम स्लो झाली. अनाउन्समेंट झाले, we are approaching Nashik road station. हा उतर तू. हम्म बस पोचलो आपण आता नाशिक रोड. उघड उघड एकदा सिमजिम. एकदाचा उतरलो. नाशिक मध्ये स्वागत आहे तुमचं, नाशिक मध्ये स्वागत आहे. <laughs> जरा बघूया कुठे जायचं, कसं काय, कुठे पोचायचं ते. याच ट्रेनने प्रवास केला मी. ही ट्रेन आता इथून जाईल पुढे, दोन तासाचा प्रवास करून शिर्डीला पोहोचणार आहे. हे बघा train double two double two three जाताना सी टेन सी इलेव्हन मध्ये आपण होतो. आता इथून वरती जाऊया आणि बघूया हॉटेल कुठेतरी बुक करू, पहिला रिफ्रेश होऊ. आम्ही इकडे असं कुठे जातो ना नवीन ठिकाणी, तिकडे जाऊन नंतर सगळं बुकिंग करतो. आजकाल काय बुकिंग इझी होतात.
आपण हॉटेल अशा ठिकाणी बुक करू जिथून आपल्याला कुठेही जाताना येताना प्रवास करायला इझी पडेल. नाशिकला बऱ्याच वर्षानंतर मी उतरलो इकडे. मला आठवत आहे जवळ दहा पंधरा वर्षापूर्वी मित्रांच्या इकडे, आम्ही मित्राचं घर आहे इकडे, आम्ही तिकडे पार्टीसाठी आलेलो. तर ते कॉलेजचा टायमिंग आणि पूर्ण चेंज झालं ना स्टेशन वगैरे, पूर्वीपेक्षा अपग्रेड झालं. नाशिकमध्ये आल्यानंतर बाहेर पडल्यावरचा परिसर पूर्ण रिक्षा, रिक्षा स्टँड, हे प्रत्येक स्टेशनमध्ये तुम्हाला बघायला मिळेल रिक्षावाले. हा, किधर जाने का है, किधर जाने का है. हे पूर्ण बस स्टँड बाजूलाच आहे इकडे. कनेक्टिव्हिटी चांगली आहे नाशिकला इथे. त्र्यंबकेश्वर, त्यानंतर पंचवटी जायला इथून बस वगैरे मिळणार आपल्याला, बाजूलाच बस स्टॉप आहे. गोदावरी नदीचा संगम इकडे आहे, त्यानंतर गोदावरी नदीचा उगम इकडे होतो त्र्यंबकेश्वरला. इकडचे फूड खूप फेमस आहे. नाशिकमध्ये आलो तर ह्या गोष्टी मी ट्राय करणार आहोत. तर नाशिकमध्ये सकाळ सकाळ नऊ वाजता स्वागत आहे. <laughs> आणि मी तर आलेलो आहे, हे लोक सगळे पहिल्यांदाच आलेत आणि पहिल्यांदा आलेत. पूर्ण बाहेर पडल्यानंतर रिक्षाच रिक्षा आहेत आणि सगळे विचारणार तुम्हाला रिक्षा कुठे जायचं, कुठे जायचं आहे. हॉटेल खूप आहे तिकडे. नाशिक रोड बस स्थानक, कनेक्टिव्हिटी छान आहे इथे, म्हणजे स्टेशनच्या बाजूलाच. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या इकडे स्टॅच्यू आहे इथं मोठा. आणि इथे थांबून जरा आपण पहिला प्लॅनिंग करूया कुठे जायचं हॉटेलला. नाशिकमध्ये एंट्री केली ना कोण भेटणार नाही असं होणारच नाही.
आणि नाशिक तर बघा तुम्हाला
नाशिकवाले भरपूर मंडळी आपले सबस्क्रायबर आहेत तिकडचे. दादा हे रिक्षा चालू होता तिकडे आणि आवाज दिला आम्हाला. आम्ही आता इथे जस्ट डिस्कशन केलं आणि त्यामध्ये समजलंय की आम्हाला इथे हॉटेल स्वस्त पडेल. म्हणजे नाशिक रोड हे स्टेशन हा आजूबाजूचा परिसर, इथं बस स्टँड पण आहे आणि आजूबाजूला लॉज हॉटेल वगैरे आहेत. अं, नाशिक जे मेन आहे ते इथून आठ किलोमीटर आहे. म्हणजे जे नाशिक प्रॉपर जे मेन तिथे बस स्टँड एस टीचं आहे, परत तिथून मेन सिटी जे आहे नाशिकचं तर ते इथून आठ किलोमीटर आहे. यावेळेची नाशिक ट्रिप आहे ना ही खास मुलांसाठी केली आहे. म्हणजे आम्हाला ते द्राक्षांचं सीझन आहे ना तर त्यासाठी आम्हाला ते कव्हर करत होतं, त्यांच्या मळ्यात वगैरे जायचं आहे. बघूया झाला तर प्लॅन, नाहीतर ते ग्रेप्स एम्बेसी वगैरे जे झटका मिसळ वगैरे मिळते ना तिथे आम्ही ट्राय नक्की करणार आहोत. आम्ही पहिला हॉटेलला जाऊ, मस्त फ्रेश होऊ, नंतर जाऊ आज या चहा प्यायला.
तुमचे फॅन भरपूर आहे नाही तर.
अं, नाशिकमध्ये ना बऱ्याच दिवसापासून प्लॅन करणार होतो यायचं यायचं, पण झालं शेवटी. आणि आमचे गाववाले भेटले सावर्डेवाले इकडे.
हे पण कोकणात आले तिकडे फिरायला ना, सावर्ड्याचे ना? ओके. प्रज्ञू काय बॅग सोडत नाही, प्रज्ञू म्हणतो मीच धरणार. चला आता आपल्याला रिक्षाने इथून जायचं आहे हॉटेलच्या इकडे. हे कुठेतरी थांबूया. आमच्या गा गावचे जे शिक्षक होते, आमचे वर्ग शिक्षक, ते पण नाशिकचे, त्यांना फोन केलेला, ते म्हटलं भेटूया, आज शनिवार आहे तर शाळेमध्ये ते उद्याला भेटतील कदाचित. चला हॉटेलवर जाऊ. आम्ही इकडे ना साई कृपामध्ये इकडे चहा प्यालो आणि हा बाहेरचा परिसर आहे, रिक्षा स्टँड, नाशिकचा माहोल, नाशिकच्या वाईब्स भारी वाटतंय. नाशिककर मंडळी तुम्हाला दोन दिवस मस्त इकडचे व्हिडिओ बघायला मिळणार आहेत. आणि आता आम्ही हॉटेलमध्ये थांबलो इकडे जरा एक, एक तास आता जरा रेस्ट केला आम्ही. आणि आता इथून आम्हाला जायचं आहे नाश्ता वगैरे करायला. जरा आम्ही इकडे झटका मिसळ वगैरे ते जरा ट्राय करणार आहोत, तर ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ बघायला मिळेल. आज आम्ही इकडचे लोकल स्ट्रीट फूड वगैरे असं काहीतरी ट्राय करू. संध्याकाळी पंचवटी ते काळाराम मंदिर वगैरे तिकडचा परिसर आम्हाला जायचं आहे. तिकडे तपोवन वगैरे पण फिरण्यासारखं खूप छान आहे इकडे. इकडे आम्ही हॉटेल थांबलो ते इकडे बेड काय नाही, बेसिक नॉन एसी रूम घेतले.
हा.
टी व्ही आहे, अजून काय टी व्ही लागले नाही, त्याने रिमोट नाही आणून दिलाय.
आम्हाला काय जास्त बाहेरच जायचं म्हणून काय म्हटलं रात्रीचं
हां, आपण काय फक्त एक रात्र काढायची म्हणून आम्ही थांबलोय. बेसिक हॉटेल आहे, असं काय नाही. आणि तुम्ही येऊ शकता तिकडे, आपलं साधना काहीतरी हॉटेलचं नाव आहे. तर मंडळी चला आता हा व्हिडिओ इकडे एंड करतो. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेला आहे वंदे भारत ट्रेनचा प्रवास नाशिकपर्यंत. जास्त काय नाही, दोनच स्टॉप लागले, दुसऱ्या स्टॉपला आम्ही उतरलो आणि छान वाटला प्रवास.
उतरलं. हो.
बऱ्याच दिवसानंतर वंदे भारत ट्रेनचा प्रवास झालाय, मुलांना आवडला आणि आता पुढचा प्रवास असणार आहे. तर हा व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत see you,
Bye bye, see you.
take care, bye bye, see you, bye bye.
भेटू नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.
लवकरच.